नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, News Dankaच्या माध्यमातून आम्ही एक नवा उपक्रम सुरू केला असून त्याअंतर्गत महाराष्ट्रातील विविध घडामोडींचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या बातमीची फारशी चर्चा केली जात नाही त्याबद्दलची भूमिका मोजक्या शब्दात आम्ही मांडणार आहोत. आपणही यावर व्यक्त व्हा, आपल्या सूचनांचं स्वागत असेल. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते Manoj Jarange शुक्रवारी मुंबईत दाखल झाले आणि मुंबईकरांना प्रचंड मनस्तापाला सामोरं जावं लागलं. एकीकडे मराठ्यांना आरक्षण हवं यासाठी गेली काही वर्ष हे आंदोलन सुरू आहे, त्यावर कोणताही तोडगा अद्याप निघालेला नाही. 29 ऑगस्टला आपण मुंबईत येऊन उपोषण करणार हे जाहीर केल्यानंतर मोठ्या संख्येने आंदोलक मुंबईत आले आणि दक्षिण मुंबईचा परिसर भगव्या रंगात रंगून गेला. पण या आंदोलनामुळे सर्वसामान्यांचे मात्र अतोनात हाल झाले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील आंदोलकांची प्रचंड गर्दी, त्यामुळे या गर्दीने भरलेल्या लोकल रेल्वे फ्रीवेवर वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या आंदोलकांमुळे झालेली रहदारीची कोंडी, रस्त्यावर अस्ताव्यस्त उभ्या असलेल्या गाड्या, रहदारीची झालेली वाताहत, त्यातच पाऊस आणि नेहमीच्या चाकरमान्यांना सहन करावा लागलेला त्रास असा सगळा गोंधळ या भागात होता. आधीच मुंबई आणि महाराष्ट्र गणेशोत्सवात न्हावून निघालेला आहे. त्या काळात हे आंदोलन होऊ नये अशी अपेक्षा होती, पण जरांगे यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलकांनी आरक्षणासाठी मुंबईत येणारच असा हट्ट धरलेला असल्यामुळे मुंबईकरांना त्याचा फटका बसणार हे स्पष्ट होतं. लोकल रेल्वेमध्ये सगळे आंदोलक मोठ्या संख्येने प्रवास करत होते, त्यामुळे गर्दीला सुमार राहिला नाही. CSMT स्थानकाजवळ झालेली गर्दी ही चाकरमान्यांच्या त्रासात भर घालत होती. रस्ते गर्दीने फुलून गेल्यामुळे या चाकरमान्यांना ऑफिसपर्यंत जाण्यासाठी कोणत्याही गाड्या मिळणं मुश्किल झालं. त्यामुळे चालत कार्यालय गाठण्याशिवाय पर्याय नव्हता. कसारा, कर्जत, पालघर, विरार आणि नवी मुंबईतून येणाऱ्या लोकल गाड्या आंदोलकांनी तुडुंब भरलेल्या होत्या. या भागातून मुंबईत कामासाठी येणारे कर्मचारी आणि व्यापारी या दोघांनाही आंदोलनाचा मोठा फटका बसला. फ्रीवेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यामुळे लोकांची परवड झाली. CSMT स्थानकाजवळ काही आंदोलक हुल्लडबाजी करताना दिसले. कुणी पालिकेच्या मुख्यालयाजवळ असलेल्या जलकुंडामध्ये आंघोळ करून सरकारचा निषेध करत होते. आरक्षणाचा प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे हे खरं असलं तरी लोकांच्या मनातला प्रश्नही सुटला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना वेठीस धरून आंदोलन कसे काय केले जाऊ शकते? आम्ही रस्ते बंद पाडू, रेल्वे स्थानकात गर्दी करू, रस्ते अडवू, या सगळ्यातून जनमानसात आंदोलनाबाबतची कोणती सहानुभूती राहणार आहे याचा विचार केला जाणार आहे की नाही? किती काळ असं आंदोलन चालणार आहे? विशेष म्हणजे उत्सवाच्या काळात असं आंदोलन झाल्यामुळे लोकांच्या त्रासात भर पडते आहे याचं तरी भान आहे की नाही? लोकांची पिळवणूक करून सरकारला आपल्या मागण्या मान्य करायला लावण्याचा हा प्रकार नाही का?
बरं, यावर देवेंद्र फडणवीस सरकारची भूमिका कोणती आहे? आंदोलकांना आणखी एक दिवस वाढवून देण्यात आला आहे. यामागचा उद्देश काय आहे? मी उद्याचा एक दिवससुद्धा हाच त्रास लोकांनी सहन करायचा आहे का? आधीच गणेशोत्सवासाठी लोक रोज खरेदीच्या निमित्ताने गर्दी करत आहेत, त्यातच या गर्दीची भर पडली आहे. महायुती सरकारने याबाबत ठोस निर्णय घेणं आवश्यक नाही आहे का? किती दिवस हे चालणार आहे? आता गौरी गणपतीचं विसर्जन काही दिवसात होणार आहे, तोपर्यंत आंदोलन चालणार आहे. याचा ताण कुणी कुणी आणि किती सहन करायचा याविषयी आता विचार करावा लागेल. हा प्रश्न आहे. पोलिसांवर तर ताण आहेच, पण सर्वसामान्य जनतेला जे भोगावं लागत आहे त्याचं काय? आरक्षण देऊन टाका आणि मुंबईकरांना या त्रासातून मुक्त करा असं कुणी म्हणत नाही, पण कुठेतरी सर्वसामान्य जनतेचा विचार होणार आहे की नाही? Manoj Jarange यांचे आंदोलन निव्वळ मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आहे की त्यात राजकारणच आहे याविषयी लोक आता मोकळेपणाने बोलू लागलेले आहेत. कारण लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळेस त्या राजकारणाचा अनुभव लोकांनी घेतलेला आहे. आता जरांगे यांच्या खांद्यावर बंदूक किंवा बंदुका ठेवून कोण कुणाचा वेध घेत आहे याविषयीची चर्चा सुरू झाली. जरांगे कुणाच्या हातातील बाहुले आहेत का असाही प्रश्न लोकांच्या मनात घर करू नये. आज जरांगे यांच्या उपोषणस्थळी अनेक आमदार खासदार येऊन गेले, जरांगेंना पाठिंबा दिला. हे सगळे विविध पक्षांचे आहेत. त्यांना वाटतंय का ओबीसीमधनं आरक्षण देता येईल? या आंदोलनाच्या निमित्ताने काही लोक आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. त्यात तथ्य आहेच, ज्या नेत्यांनी किंवा पक्षांनी आपल्या सत्ता काळात मराठ्यांना आरक्षणाच्या नावाने वाटाण्याच्या अक्षता लावल्या ते आता जरांगेंना पाठिंबा देत आहेत. मग त्यांच्याच या बंदुका जरांगेंच्या खांद्यावर आहेत का? Manoj Jarange आता ओबीसीमधनं आरक्षण द्या असं आमचं म्हणणं नाही असं सांगत आहेत. मग आरक्षण देणार तरी कसं? त्यांनी याविषयी सुद्धा सांगितलं पाहिजे. मात्र सरकारने आरक्षण द्यावं, नाहीतर मराठे रोजच्या रोज आणखी संख्येने मुंबईत येत राहतील. त्यामुळे आंदोलनाचा तिढा सुटण्याची चिन्ह नाही. तोंड दाबून बुक्क्यांचा मार या पलीकडे मुंबईकरांची आता भावना नाही.